हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. काय भावा बहिणींना, झालं का सगळ्यांचं जेवण? सकाळी व्हिडिओ टाकला मी, त्याच्यावर काय आपलं दुपारा व्हिडिओ टाकला, त्याच्यावर काय मी परत व्हिडिओच नाही टाकला. काय ह्या नवऱ्यानं लय बोर केलाय माझ्या डोक्याला, म्हणून का व्हिडिओ नाही टाकला भावा बहिणींना मी. कॅमेरा चालू केला की तुमच्या मागं कमेंट करणाराच्या आणि कॅमेरा बंद असला की माया मागं लागतो ह्यो नवरा. आणि त्या कॅमेऱ्या पुढं सुद्धा माझ्या नावाने ठॉय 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 सदा ना कदा चालूच असतं या. आता तुम्हाला सांगते, माग पडलं बरं का, तेव्हा म्हणलं दवाखान्यात गेल्यावर कशाला काढलं आता ते, दवाखान्यात गेल्यावर म्हणलं जरा स्कॅन फिन केल्यावर कळल की ह्याच्या आधी बी काय मारफिर लागलेला होता का डोक्याला. जरा लई येड्यावानी करतात ना नवरदेव. म्हणलं मारफिर लागला का काय म्हणून हो का तुम्हाला सांगते, आता आता लागल्यावर पण हो का स्कॅन केलेला आहे हो का. नवऱ्याच्या डोक्यावर परिणाम झालाय का काय तीच कळना ना. अलीकडं अलीकडं तर लईच येड्यावानी करायला लागलंय हो का. आणि डॉक्टर तर म्हणतोय क्लिअर आहे सगळं डोकसं, काय नाही झालं. दोन आहे तर हो का, दोन काढलंय दोन. मग आता तुम्ही सांगा, खोपडी मेंदू तर दिसनाच मला बरं का, खरं म्हणलं तर भावा बहिणींना ह्याच्यात.
हाय की इथं मेंदू.
हाय होय?
हाय इथं इथं.
हाय, उली उली हाय, लय नाही मेंदू, उली उली आहे, त्याच्यामुळंच काम देत नाही. अरे अरे लाईट गेली भावा बहिणीनं, आता मी तर दिसायचीच नाही. आधीच गोरी गोरी पान फुलासारखी छान, आधीच नवरा बिंडकुळीच म्हणतोय मला सारखी. ए बॅटरी लाव, दातच पांढरं दिसते ते माझं. हे का, हाय का नाही मोबाईल बॅटरी काय? अण्णा दिसना मी भेटेली मला. आधीच म्हणते तर अंधार असल्या व्हिडिओ नको काढूस तू. हा दिसली का आता भाऊ बहिणीनं? तर हो का तुम्हाला सांगती, स्कॅन फिन करून आणलंय बरं का, तरी पण कसं आहे माहिती आहे का, जरा येड्यावानीच नवरा करतोय आणि लागल्यापासून तर जास्तच येड्यावानी करतोय. आता काय बोलावं आणि काय नाही, माझ्यापाशी शब्दच नाही. आणि ह्याच्या आधी बी ट्रीटमेंट चालू होतं, ह्याच्या आधी बी ट्रीटमेंट चालू होतं हो का. आता दवाखान्याची मोठी लट फाईल बनवलेली भावा बहिणींनो, आता कसला दवाखाना करायचा अजून हो का. ह्यो दिसतोय का मोठा लट दवाखाना, मोठा लट दवाखान्यात टाकला होता नवऱ्याला.
तो दवाखाना आहे का?
तरी पण नवऱ्याचंच खरं नवरा करतोय.
ती काय झालंय माहितीये का, ती पहिल्यापासूनच असं म्हणायला काय हरकत नाही. कसा परपंच केला आणि कसा नाही देव जाणं बाय मी.
ओके ओके.
कसं आहे भाऊ बहिणींनो, आता एक तुम्हाला सांगते, जरी काम नसतं केलं तरी त्यातली त्यात काय नसतं वाटलं, पण काम न करता रोज ही डोक्याला तनतान तनतान कोण घ्यायचं ऐकून, सारखं डोक्याला टेन्शन आहे. ती सुखाने स्वतः खात नाही आणि ती दुसऱ्याला खाऊ देत नाही सुखाने. आपली बी अवस्था काय करून घेतली आणि दुसऱ्याला पण नीट जगू द्यायचं नाही, असं काम आहे. मग आता तुम्ही सांगा करायचं तर काय करायचं. त्यातलं अजून तुम्हाला सांगते, माहेरचा डोक्याला वायलच टेन्शन आहे. माहेरच्यांचं फोन येत्या तर माहेरच्याच आता रात्री फोन येत होतं, तर रात्री काय मला म्हणे, काय त्यांना तुझ्या माहेरच्या लोकांना कळत नाही का, दुखण्याचं माणूस घरात आहे, सारखं सारखं फोन सारखं फोन, माझं डोकं दुखायला लागलं फोननी. आता काय बोलायचं ना, बोलायला मायापाशी शब्द नाहीत राहिलं नवऱ्याला. हो का, मी समोरच बोलती या, लय येड्यावानी करायला लागलंय. आता भूत फित म्हणायला तर भूता फिता विश्वास ठेवत नाही मी. आणि तेव्हा ते कसं बघतोय आता. काय भाऊ बहिणीनो, मला तर आहे ना हो का हसाय बी येतंय आणि रडायला बी येतंय, अशी गंमत झाली. मी काय काय टायमाला का म्हणून रडती, ही काय ही असलं गुण, काय बोलायचं तुम्ही सांगा आता.
नाही हो.
कशी टक लावली बघितलं का, भूत लागल्यावानी. कसं काय करायचं, हसाय येतंय मला आणि रडाय बी येतंय, सांगते काय, पण रडायचं सोडून दिलंय मी आता.
अयो,
ऐकल ऐकल बर का, गप पडून कान पाडून ऐकल ऐकल की घडीभराने जायलाच माझ्या नावाने तन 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 ताशा वाजवायला कुठंतरी. काय खोड आहे बेकार. आणि ते का ते कसं बघतोय आहे का,
काळा डॉन चेहरा झाला आहे ती बघतोय मी.
ती पहिल्यापासूनच गोरपान कुठं होता तुम्ही. आता मी बी नाही गोरी, ती मलाच बघतात बाया.
बायकोचा
अहो 15, 16, 17 वर्ष झालं माझ्या तुमच्यावर लगीन झालेलं, तवा नाही मला एवढी निळू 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 बघितली ना. आताच काय तीन वेळा माझ्या तोंडाला तोंड तोंडाला तोंड लावून बघताय तुम्ही, काय समजा ना बाय मला.
नाही, पण तो मला समजून घ्यायला पाहिजे होतं. आता मला लागलंय डोळ्याला, मग आता काय चेहरा इद्रूप होणार ना, डोळ्या टोळायला लागलाय, सगळं लागलंय.
अव पण समजून घ्यायला मी काय तुम्हाला समजून नाही आतापर्यंत समजून घेतलं म्हणून तर तुमच्यावर परपंच करते, पण तुम्ही त्या लेवलचा माणूसच नाही म्हणावा लागल मला. हा तुम्ही माझ्या बरं खाताय पिताय, म्या केलेलंच खाताय पिताय आणि माझ्या नावाने गाणगुन गाणगुन गुराळगात बसताय. काय बोलायचं म्या तुम्हाला व? हं?
काय बोलायला लागली तुझ्याबद्दल?
कळ सांगते ती मला कमेंट करणारी.
ते सांगणारे खोटरडी.
हा, आणि तुम्ही लय खरं आहे वय.
काय त्यांचं ऐकते मुखार? स्वतःच्या नवरा तुला विश्वास नाही का?
न होता पहिला, पण आता नाही विश्वास.
ते आहे तर आपल्यात भांडणं लावून द्यायला.
हो, आणि मी बोळ्याने दूध पिते.
आणि तू त्यांचं ऐकशील तर आपल्या परपंचाचं वाटोळ करशील.
हा हो, नाही तर काय आहे, तर गरज तर मलाच आहे परपंचाची, नाही का?
मग एवढा सोन्यावानी नवरा लागलंय त्याला, जरा कसं आहे त्याकडे जरा लक्ष दे.
अव ती तरी पहिलं लागलंय, पण तुम्ही जर नाही ना जाग्यावर खेळला तर मला चाबूक काढून ठेवावं लागेल जाग्यावर खेळवाय तुम्हाला. परत जाणून जाणून बुजून फटक पडल्यावर तसं लागल.
असं म्हणलं नवरा कसं काय मग आता तुला व्यवस्थित बोलन काय होईल, चाबूक काढावं लागेल म्हणलं.
हा मग
हं?
मग काय लावलेत काय तुम्ही नाटक, सांगा मला.
कशाची नाटकं?
हं? तुम्हाला माहेरचं कुणाचा आमचा फोन आला त्रास होतोय. हा, आपला ते बाबून लोकांचं ते कार्ट तुमच्याच गणगोताचा तुम्हाला फोन चालते होय, माझं काय टोचतंय काय? होय.
हे फोन नाही आला पाहिजे ना कसला.
पण करती धरती मी आहे ना घरात, करती मी.
उगं माझ्या डोक्याला टेन्शन होतं कोणाचा फोन आल्यावर. माझ्यासमोर नाही बोलायचं, तिकडे लांब जाऊन बोलायचं.
म्हणजे आज तुम्हाला सांगते, घरात माझ्याच घरात बसून मला बोलायची सुद्धा चोरी आली. हा, मग सांगा आता तुम्ही काय करायचं? परिणाम झालाय डोक्यावर परिणाम. लागल्यापासून पहिलं तरी होता एवढा तेवढा, पण आता लागल्यापासून उलिसा ज्यादाच झाल्यावानी वाटतोय मला.
कोणाच्या माझ्या डोक्यावर परिणाम?
हा हा, तुमच्याच. मग आता दुसरं दुसरं कोणाच्या झालं?
डोकं तर ठिकाणी आहे.
आमच्या झाला का?
डोकं ठिकाणी आहे, सगळं ओके, फक्त इथं पट्टी लागलेली आहे, दुसरं काय झालेलं?
हम्म. दवाखान्यात गेलता आज, मी नव्हती आज गेली दवाखान्यात भाऊ बहिणीनं, मी गेलीच नाही दवाखान्यात, त्यांनाच लावलं होतं मी. आता सगळं उड्या मारतोय इकडं तिकडं, लागलंय कुठं डोक्याला, आणि मग गाडी बसून जायला येणार होय. जा म्हणलं दवाखान्यात, मी नाही येत. गेलं होतं दवाखान्यात, आलं माघारी. काय कळतच नाही तर काय डोंबलं, डॉक्टर काय सांगतोय काय करतोय. समज असती एवढी, समज असती एवढी तर कशाला बायकोला एवढं करावं लागलं असतं.
काय सांगत होता ते डोक्यात नाही राहिलं माझ्या तर काय. ते डॉक्टर मला म्हणला तुला काही समजत नाही तर पुरील घेऊन ये.
आणि ते डॉक्टरच लावून धरलंय, पोरगी पोरगी न पोरगी. असं आता मला काय म्हणायचंय, मी एकदा त्या योगीच्या तिकडे गेलते ना, तेव्हा मला म्हणली, तेव्हा आहे ना ती गाडी चालवत होत आणि मी महाग बसली होती, तर एक बाई अशीच आपली चलत चलत त्या योगीच्या शेजारी चालली होती, म्हणली तुमची आई आहे काय पाहुणं ही? मग मी तीच लावून धरायचं का?
म्हणजे त्यांना वाटतंय की मी कवळा किराला नाजूक लुसलुशीतच आहे अजून. तीन लेकराचा बाप.
तीन लेकराचा बाप?
मग?
कोण म्हणे मला तीन लेकराचा बाप आहे? गप तू नको म्हणून.
मग कॉलेजला जा.
मग?
कॉलेज कुमार म्हणते आजपासून. होय भाऊ बहिणीनो, कॉलेज कुमार. उद्यापासून शेक आणून देते एखादी आणि जा कॉलेजला.
बायको ए नाव माझंच नशीब पालतं असं, अशी बायको मिळाली मला. काय खरं आहे मोकार.
हाय का? सारखं असं करतोय का असं बेडकावानी? पागल तर नाही झालं हो का असं बेडकावानी करतोय?
दाजी सारखी सड पातळ बायको पाहिजे होती मला.
अव मला आहे ना एक एक दिवस अशी टूप पिटते. आता मी जर नवऱ्यासमोर व्हिडिओ बनवते भाऊ बहिणींनो, जर नवऱ्याच्या इरायत व्हिडिओ बनवल्यावर, म्हणजे नवऱ्या साईडला असल्यावर मी व्हिडिओ बनवला का नाही की काय काय लोकांना आहे ना वाटतं की नवऱ्याला अशीच करती, नवऱ्याला तशीच करती, नवऱ्याच्या मागं अशीच करती, नवऱ्याच्या मागं तशीच बोलती, नवऱ्याला अशीच बोलती, नवऱ्याला तशीच बोलती. असं आहे म्हणजे ना.
ते कसं आहे, मला तुझ्यापाशी उभं राहायचं म्हणल्यावर लाज वाटते मला. मी दिसतो असा किरकोळ आणि तू दिसते अशी, त्याच्यामुळे काय बहिणी.
असू दे, मी मी कशी बी असू द्या, माझी मला पेरी आहे. मी नसली पटत तर डिवोर्स घ्या, सोड चिठ्ठी.
कसली चौथी?
सोड चिठ्ठी, डायरेक्ट सही करायची आणि आपापला मार्ग बघायचा. काय म्हणायचं बाबा?
काय ते सरकार बी 6 महिने वाट बघायला होती. काय करावं
नसलं पटत तर काय, नसली पटत तर सोड चिठ्ठी घ्या, उलट माझा जीव मोकळा होईल. बिगर औषधाचं दुःख फुटल. घ्या सोड चिठ्ठी आणि तुमची लेकरं सांभाळा तुम्ही. चालतंय का?
तुझी लेकरं नाही ते?
माझी नाहीत आता, तुमचीच आहेत.
हं?
तुमचीच आहेत.
सांभाळून त्याला काय झालं?
ना मग सांभाळा.
थांबा अजून 15 दिवस, महिना भर.
काय 15 दिवस महिन्यात नोकऱ्याला लागायचा का कुठं?
कोण?
तुम्ही.
आता हे दाजाचं असं झालेलं आहे ना जरा, काय आहे, दाजी आता सध्याच्याला कामाला जाऊ शकत नाही कुठं, काहीच नाही. हे क्लिअर होस तर कसं आहे, दम काढ थोडा. दाजी एकदा क्लिअर झाला म्हणजे काय नाही अडचण. होय.
बरं आहे, बरं आहे. आमच्यापाशी तर सध्याच्या काळात तर तुम्हाला बोलाय शब्दच राहिलेले नाहीत. आमचे शब्द संपून गेले हो.
मग आम्ही का म्हणलं तुम्हाला बोला आमच्याबरोबर?
कुठं बोलतो मग आम्ही?
शब्द बोलले संपले तर संपून द्यायची ना.
आम्ही कुठं बोलतो मग तुम्हाला एवढे?
मग
आम्ही सोडून दिले तुम्हाला बोलायचे. तुम्हाला बोलणारे महामूर्ख महामूर्ख माणूस म्हणावे लागेल, येडे.
चालतंय ते काही नाही.
तर आता आमचे डोके आधीच मेड झालेले, तर तुमच्या डोक्याला डोके देऊन आमचे अजून आम्ही कशाला मॅड करून घ्यावे? हुशार माणसांच्या नादी आम्ही लागत नाही. हुशार, बरोबर का नाही?
हा, मग असं काय तरी म्हण ना, हुशार हुशार म्हणून काय येडमाट येडमाट म्हणते सारखं.
हा, मग तेच ना. कोण? मी कुठे येडमाट म्हणते तुम्हाला?
मग हुशार म्हणे जा ना मला जरा असं.
पण मी तुम्हाला येडमाट म्हणतच नाही ना, हे तुमचा गैरसमज आहे.
लोक म्हणतात येडामाट आहे, ते काय तिथे येडामाट बसलंय.
लोक काय, लोकांचं काय सांगता मला? मी तुम्हाला येडमाट म्हणतच नाही. मी तर तुम्हाला उलट अति हुशार म्हणते.
असं हुशार फिशार म्हणल्यावर जरा बरं वाटतंय बाबा बहिणी.
अति हुशार माणसाच्या नादाला लागू नये, होय, कारण की त्याचं डोकं पॉवरफुल असतं आणि आपण जर नादाला लागलं ना तर आपल्या डोक्याचा खेळखंडोबा होतो.
आणि तू काय कर, माझ्या डोक्याने चल आता, बस तुझे डोकं वापरायचं बंद कर.
असं वय?
हम्म.
तुमच्या डोक्यानं चलू होय मी?
मग
तुम्ही चला तुमच्या डोक्यानं. माझं डोकं मला देवाने दिलेलं आहे, तेवढेच मी समाधानी आहे.
मग आता हुशार मी म्हणते, मग माझ्या डोक्याने चालायला काय अडचण आहे तुला?
तुमच्या डोक्यानं तुम्ही लखुपती व्हा, करोडपती व्हा, खूप मोठा माणूस बना. वाटलंच तर मी तुमच्या फरशी पुसाय राहीन तिथं पगारीवर.
बंगल्यात ना?
हा, पगारीवर.
बर चालतंय.
बरोबर का नाही भाऊ बहिणींना?
हम्म.
पण तुमच्या डोक्याने चालणं मला परवडणार नाही. तुमच्या डोक्याने चालायचं म्हणलं ना, दोन काय म्हणतात, दोन टाइम खाते ना ती बी बंद व्हाया बसलंय माझं. बरोबर का नाही?
म्हणजे मी तुला उपाशी मारीन काय?
नाही, तुम्ही रोज मला हाटीला जेवाय घालता, त्यात काय नाही वाद.
मग काय?
होय, अति हुशार माणूस म्हणल्यावर हाटीलात रोज हाटीलातलं जेवण भेटेल. भाऊ बहिणींना, आता लाईट गेली बरं का. हो का, आता मी दोन वेळा चांगली ही झाली, फ्रेश झाली. आता मला मला देखणी म्हणाल तू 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 मी अजून फ्रेश होत जाईल आहे ना?
तुला हिडू काढायचं असलं तर मला आज घेऊन हिडू काढीत जा. उगा एकटी हिडू काढीत नको जा, माझ्या जीवाला इकडं वाईट वाटतंय.
का?
मग बायको एकटी हिडू काढते तिकडे दाजीला घेऊन काढे ना म्हणल्यानंतर माझा जीव इकडे खालीवर होतोय ना.
हो, होईल. आजपासनं माझ्या नवऱ्याला, हो का भाऊ बहिणीनं, मी तुम्हाला कळकळीची विनंती करते, आजपासून माझ्या नवऱ्याला कोणीही वाकटा परत कसा तरी दिसतोय असं म्हणत जाऊ नका. सलमान खान लय देखना दिसतोय, सूर्याला म्हणतोय उगू नको, चंद्राला म्हणतोय मावळू नको, असं म्हणा. आणि मला पण आहे ना म्हैस म्हैस म्हणणाऱ्या भावा बहिणीला सांगते, नका व म्हैस म्हणू मला.
आपले डोळे दिसतात का?
तुमचं वय आहेत का डोळं तुम्हाला?
हा? मग काय आंधळा आहे का?
नाही, ते कावट्या माकळवाने खोल गेल्या ती दिसनच, आम्हाला दिसनच ना ती, पुढच्याला कवा दिसायचं.
मग ते काय काय असे काय तसले म्हणतात ते, काय कवटी घातली का मी पुढून? ते काय घालतात ना मास्क का काय असं डायरेक्ट.
काय पटत असेल ती पटू बाया नवऱ्याला. चला भाऊ बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. न हो का, नवऱ्याचं स्कॅन फिन करून आणलंय सगळं. आणि तसं म्हणाय गेलं तर तुम्हाला मी स्पष्ट बोलते बरं का, नवऱ्याच्या डोक्यात पहिल्यापासूनच फिट आहे.
ए,
आणि कसं आहे, डोक्याला लागलेला माणूस आहे, त्याच्यामुळे मी नाही जास्त नादाला लागत.
तू आता हुशार म्हणली मला, परत म्हणते फिट बाय असली डोक्यात.
आता ती हुशार आहे व तुम्ही, त्यातला एक हुशार माणूस आहे, त्यातला एक हुशार माणूस म्हणजे कळतं का? कळलं असेल, कळलं का? नाही कळणार नाही तुम्हाला, ते कोड आहे ते तुम्हाला समजणारच नाही भाऊ बहिणींनो. चला घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. खारीक खोबरं आणलंय बारीक करून, नवऱ्याची जखम काय भरली नाही अजून. म्हणलं खारीक खोबरं खाऊन तरी आपलं ते सुटवडा खाऊन हा भरून निघल, म्हणजे ताव येईल ना मारक्या म्हशीवानी भांडायला.
खारी खोबरं भरून तरी तेवढी भरून निघेल.
होय, बायकोबर भांडण्यात नवऱ्याला आनंद मिळतो.
हम्म. एक शब्द बोलायचा नाही माझ्या पुढं पुढे.
हे का बघा, पावर पावर.